सेन्सर मी तोंडाला सेन्सर.
सेन्सॉरशिप, आता सेन्सॉरशिप लावली आहे तोंडाला, योग्य वेळी बोलेल असं म्हणतात.
सध्या सेन्सॉरशिप आहे तोंडाला, ती योग्य वेळी निघेल.
योग्य वेळी बोलेल.
आता महाराज साहेबांना सगळे अधिकार मी बहाल केलेले आहेत. त्यांच्या वयाच्या हिशोबानं आणि या वयात त्यांना त्रास होऊ नये अशी व्यवस्था करू आपण, काय अडचण नाही.
संजय राऊत म्हणतात आठ मंत्र्यांची विकेट जाणार, त्यात तुमचं नाव आहे.
अं, असं सामनामधून आता दैनिक सामनामध्ये हे केलंय की संजय राऊतांचं पण असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस धक्कातंत्र करतील आणि आठ मंत्री जातील, त्यात तुमचंही नाव आहे, असं संजय राऊतांनी अजून म्हटलं.
दैनिक सामनातून बाकीत केलंय.
खरं काय?
आता त्यांना भाकीत, त्यांचं भाकीत त्यांना विचाराल का मला विचारताय? त्यांनी सांगितलेलं भविष्य आहे किंवा त्यांनी केलेलं भाकीत आहे, या संदर्भात मी कसं काय बोलू शकतो? त्या भाकिता संदर्भात सखोल माहिती त्यांनाच विचारा. कदाचित भारतीय जनता पक्षाची यादी हे राऊतांच्याकडून फायनल होऊन तिकडे जात असेल.
काय नेमकं तुमच्यापर्यंत काय माहिती?
नाही, शेवटी स्थानिक परिस्थिती काय आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतात. जर पक्षपातळीवर वरिष्ठ स्तरावर निर्णय झाला तर त्याची अंमलबजावणी करणे आमची जबाबदारी आहे. पण असं जरी असलं तरी सुद्धा अगदी वरिष्ठांची आमची इच्छा असली तरी सुद्धा काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की आपण एकत्र लढूच शकत नाही. अशी काही ठिकाणं आहेत, अशी काही मतदारसंघ आहेत, काही तालुके आहेत, त्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचा निर्णय घेण्यासंदर्भात वरिष्ठ चर्चा करतील आणि मला वाटतं तशी तशीच परिस्थिती होईल. त्यामुळं जो निर्णय वरिष्ठ घेतील तो आणि जो निर्णय खाली घेणं आवश्यक आहे तो, हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर त्या त्या ठिकाणी वेगवेगळे निर्णय होतील.
भाऊ.
<laughs> साताऱ्याकडं, सातारा माझी जन्मभूमी, कर्मभूमी, माझ्यासाठी सातारा माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि साताऱ्यावर दुर्लक्ष व्हायचा काही संबंध नाही आहे. परंतु जी जबाबदारी आपल्याला आपल्या नेतृत्वाने पक्षानं दिलेली आहे ती जबाबदारी आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी थोडासा अधिकचा वेळ तिकडे द्यायला लागतो, हे वास्तव आहे. आणि त्यामुळं इथंही आता माझे सहकारी शिवेंद्र बाबा इथं सातारमध्ये असतात, माझ्या मंत्रिमंडळातले अन्य सहकारी इथं असतात, तेही बघत असतात. परंतु असं असलं तरी सुद्धा साताऱ्यावर कधीही दुर्लक्ष झालेलं नाही आणि कधीही होणार नाही.
भाऊ, जनता दरबारला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो, अधिकारी पण येतात. हे पाटण तालुक्यात पाहिलंय. तसं माण खटावमध्ये आपण कधी जनता दरबार घेतला नाही किंवा तिकडे अधिकाऱ्यांना आणखी बोलवलेलं नाही.
आपण माण तालुक्यातले असून माण तालुक्यावर आपलं लक्ष कमी आहे, माण तालुक्याचं प्रेम पण आपलं कमी दिसतंय. आपण एकदा माण तालुक्यात आला कधी आला कधी आणि माण तालुक्यात आलेल्या लोकांचा मी दरबार म्हणता येणार म्हणणार नाही, मी सरदार नाही, मी जनतेचा सेवक आहे. आणि सेवक म्हणून लोक जी लोक मला भेटण्यासाठी येतात त्या लोकांची संख्या ॲव्हरेज काढलं तर अडीच तीन हजार लोकांची संख्या असते. कधीतरी आपण माण तालुक्यात आला तर ते आपल्या लक्षात येईल.
जनता दरबार असा स्पेसिफिक शब्द.
मी दरबार नाही, मी सांगितलं मी सेवक आहे, मी सरदार नाही आहे. सरदारचा दरबार असतो, सेवकाचा नसतो.